चोरीस गेलेल्या मोटरसायकलचा शोध घेण्यासाठी पोलीस प्रमुख संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक चार ऑक्टोबर रोजी तसेच दिनांक पाच ऑक्टोबर रोजी सलग दोन दिवस शहरातील विविध ठिकाणी शोध मोहीम राबवली. यावेळी पथकाने नंबर प्लेटवर चिन्ह व अन्य नाव असणे, मोटरसायकलच्या दोन्ही बाजूस नंबर नसणे, लायसन व कागदपत्रे नसणाऱ्या मोटरसायकलींवर कारवाई करण्यात आली. दिनांक चार ऑक्टोबर रोजी एकशे एक मोटरसायकलींवर कारवाई केली होती. त्यापैकी एक्क्याऐंशी मोटरसायकलींवर दंडात्मक कारवाई करून सत्तेचाळीस हजार पाचशे रुपये दंड वसूल करण्यात आला आणि त्या वाहनांवर दोन्ही बाजूच्या नंबर प्लेट बसवून वाहने मूळ मालकाच्या ताब्यात देण्यात आली. उर्वरित वीस वाहनांची कागदपत्रे नागरिकांनी हजर न केल्यामुळे ती वाहने पोलीस ठाण्यात जमा आहेत. दिनांक पाच ऑक्टोबर रोजी दुसऱ्या दिवशीही पोलीस पथकाने शोध मोहीम राबवली. या दरम्यान एकशे सत्तावीस मोटरसायकलींवर कारवाई करण्यात आली. त्यांच्याकडून सत्तर हजार पाचशे रुपये दंड वसूल करण्यात आला. अशा प्रकारे राहुरी पोलीस पथकाने दोन दिवसात दोनशे अठ्ठावीस मोटरसायकलींवर दंडात्मक कारवाई करून सुमारे एक लाख अठरा हजार रुपये दंड वसूल केलाय. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे, अमोल पवार, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, धर्मराज पाटील, समाधान फडोळ, सुदर्शन बोडके, विष्णू आहेर, सहाय्यक फौजदार फुलारी, हवालदार बाबा शेळके, हनुमंत आव्हाड, संदीप ठाणगे, संजय राठोड, सूरज गायकवाड, राहुल यादव, बापू फुलमाळी, पोलीस नाईक नदीम शेख, प्रमोद ढाकणे, सचिन ताजने, सतीश कुराडे, अंकुश भोजले, जालिंदर धायगुडे, भाऊसाहेब शिरसाट, गणेश लिपणे, गृहरक्षक दलाचे समादेशक आरिफ इनामदार तसेच गृहरक्षक दलातील कर्मचारी यांनी केले. या कारवाई दरम्यान एम एच पंधरा बी क्यू चौऱ्याऐंशी शहाऐंशी ही बजाज डिस्कवर गाडी राज अनिल लोंढे राहणार भेरडापूर, तालुका श्रीरामपूर यांनी चोरली असल्याची खात्री झाल्याने त्यास अटक करण्यात आली. सदर चोरीच्या गाडीबाबत पुढील तपास पोलीस हवालदार अशोक शिंदे हे करत आहेत. पोलीस पथकाकडून करण्यात आलेल्या धडक कारवाईचे नागरिकांनी स्वागत केले. तर कॉलेज रस्ता व राहुरी शहरातील शाळा परिसरात रस्त्याने वेडेवाकडे वाहन चालवणारे टार्गट वाहन चालकांवर देखील कारवाई करावी अशी मागणी राहुरी शहरवासियांकडून केली जात आहे.
राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मागील महिन्यामध्ये वाढलेल्या मोटरसायकल चोरीचं प्रमाण लक्षात घेता गोपनीय बातमीदाराकडनं माहिती मिळाली की काही चोर ह्या सदर गाड्या शहरातच कुणाला तरी नंबर प्लेट काढून विकतात. त्या अनुषंगाने सदर चोरीच्या प्रतिबंधासाठी राहुरी पोलीस स्टेशनच्या वतीने आज सकाळी सहा ते दहाच्या दरम्यान विना नंबर प्लेट गाड्यांवर कारवाई करण्यात आली. सदर मोहिमेदरम्यान एकूण एकशे एक गाड्यांवर विना नंबर प्लेट गाड्यांवर कारवाई केली. पैकी ऐंशी गाड्या नंबर प्लेट बसवून फाईन भरून सोडून देण्यात आल्या.
वीस गाड्यांवर अजूनही त्यांनी डॉक्युमेंट सादर न केल्यामुळे कारवाई करणे बाकी आहे. तसेच सदर मोहिमेदरम्यान एक गाडी चोर पकडलेला असून त्याच्या ताब्यातून चोरीची गाडी ताब्यात घेण्यात आलेली आहे व त्याचा मान्य न्यायालयात त्या आरोपीस हजर करून पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेला आहे. तरी याद्वारे आम्ही सर्व नागरिकांना आव्हान करतो की आपण जर मोटरसायकल, दुचाकी कुठलेही वाहन वापरत असाल तर त्याच्या दोन्ही नंबर प्लेट्स, पुढील मागील दोन्ही नंबर प्लेट बसवून घ्याव्यात, जेणेकरून आपल्याला अनावश्यक दंड भरण्याची गरज पडणार नाही व पोलिसांना चोरीच्या गाड्या शोधण्यामध्ये सहकार्य करावे. धन्यवाद. सदरची कारवाई मान्य पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात राहुरी पोलीस स्टेशनच्या अधिकारी कर्मचारी तसेच होमगार्ड पथक यांनी केलेली आहे.